नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अक्षय भोर, ecomaxxagro प्रतिनिधी. आज आपण उंदीरवाडी येथे अद्रकच्या प्लॉटवर आलेलो आहे. ह्या प्लॉटमध्ये कुजीची, कंदकुजीची मोठी समस्या आहे. त्या दादांचं एका साईडला त्यांनी आम्हाला दाखवल्याप्रमाणे तिथं चांगलं एक बेट बऱ्यापैकी कूज तिथं चालू झालेली. तर आपण एक ecomaxxagroचं आपण कंदकुजीसाठी, कंदमाशीसाठी एक जे औषध आणलेलं आहे त्याचा आपण इथं आता डेमो करणार आहे. जाकीर सर, तर या औषधाचं एकरी 500 मिली प्रमाणे दोन औषधे आपले 2 दिवसाच्या अंतराने दोन्ही औषधं सोडायचे. तर पहिलं औषध आज आपण सोडतोय या ठिकाणी.
तर शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकता एक औषध सोडायचं काम चालू आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्ही अजून आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर त्वरित शेतकरी मित्र मार्गदर्शन हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, बऱ्याच शेतकरी बांधवांना असा प्रश्न पडतो की करपा आणि कंदकूज यात त्यांना फरक समजत नाही. तर कंदकूज ओळखायची कशी? तर जी पिवळी झालेली कंद आहे तर त्याला असे हात लावल्यानंतर लगेच उपसून येतं. जर उपसून आले आणि खाली जर बुडाला अशी सड झालेली दिसली तर समजून घ्यायचं का आपल्या क्षेत्रात कंदकूज आलेली.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या आल्याचे जे कंद आहे ते कुजून बाहेर येत आहे. इथं एवढा एरियामध्ये कुजीचं प्रमाण जास्त आहे. तर आपण आज याला आपलं पहिलं औषध सोडलेलं आहे आणि 2 दिवसानंतर आपण परत औषध सोडायला ह्या प्लॉटवर येणार आहे. तर दादा, हे तुम्हाला किती दिवसापासून ही समस्या जाणवती?
5-6 दिवसापासून समस्या जाणवते.
हे वाढलं का सड तुमची?
हो, इथं सरीला जास्त वाढलेली.
ह्या सरीत जास्त वाढलेली दिसते. ठीक आहे.
सुरुवातीला थोडी होती, त्याच्यानंतर हळूहळू ती वाढली.
तर ह्या ज्या सरीची सड आहे किंवा जी कूज आहे ही आता वाढत वाढत चाललेली. तर तुम्ही या व्हिडिओत पाहू शकता, या पलीकडच्या सरीला पण कुजीची लागण झालेली आहे. तर आपण परत आल्यानंतर याच्यावर पुन्हा एक व्हिडिओ बनवणार आहे, तेव्हा ही सड ही अशी स्टॉप राहणार आहे, याच्यापेक्षा जादा वाढणार नाही. त्याचे रिझल्ट आपण पुढच्या व्हिडिओत पाहू.
तर शेतकरी बांधवांनो, आपण अग्निवन हे औषध 2 दिवसापूर्वी सोडलं होतं. आज आपण 2 दिवसानंतर अग्नि 2 हे औषध सोडण्यासाठी आपण अद्रकच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर हे औषध सोडल्यानंतर 8 ते 10 दिवसानंतर ह्या अद्रकीची सडजी ती स्टॉप होती का नाही हे पाहण्यासाठी आपण ह्या प्लॉटमध्ये व्हिडिओ बनवण्यासाठी येणार आहे. तुम्हाला पुढचा व्हिडिओ पाहायचा असेल तर आमच्या शेतकरी मित्र मार्गदर्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या काही समस्या असेल तर आम्हाला कमेंटद्वारे किंवा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करून किंवा अथवा व्हॉट्सअपवर मेसेज करून आपण आपल्या समस्यांचं योग्य निदान मिळवू शकताय. धन्यवाद.